आत्म दिशेच्या या प्रवासामध्ये काहीही शब्द न उच्चार करता स्वतःशी संवाद साधण्याची एक भाषा असते. ही भाषा आपल्याला जमली की बाहेर बोलण्यासारखं मग काहीच उरत नाही. बाहेर जे शब्द उरतात ते केवळ एक भौतिक रूप असलेलं घटक तत्व बनतं. आणि आंतरिकतेमध्ये एक शून्यता पसरते. शून्यता म्हणतात, सुख नाही म्हणत. याचं कारण असं आहे की तुम्हाला जेव्हा स्वची जाणीव होते तिथे जसं दुःख राहत नाही तसं सुखही राहत नाही, आनंदही राहत नाही. आध्यात्मिक पुस्तकामध्ये लिहिलेलं असतं की परमानंद, चिदानंद भेटतो. तिथे जो आनंद असा उल्लेख करण्यात आलेला आहे तो आनंद तुम्ही म्हणता तो आनंद या अर्थाने नाहीये, ती महाशून्यता, गहन मौन या अर्थाने आहे. आणि महाशून्यतेमध्ये सुद्धा एक आनंद असू शकतो याची कल्पना आपण करू शकत नाही. आपल्या गहन मौनमध्ये देखील एक आनंद असू शकतो याबद्दल आपण कधी अनुभव घेतलेला नसतो. त्याने बराच प्रॉब्लेम तयार होतो. आंतरिकतेच्या या प्रवासामध्ये आपण अगोदर आपल्या भावनेमध्ये वाहतो, भावांमध्ये, विचारांमध्ये वाहतो, त्यात तुमच्या इच्छा, अपेक्षा, वासना सगळं काही असतं. साधनेच्या मार्गातून मग आपण पहिल्यांदा संसारातून आपण भावांमध्ये, वासनांमध्ये, इच्छेंमध्ये, विचारांमध्ये, कल्पनांमध्ये, स्वप्नांमध्ये वाहतो. या सगळ्यांनाच भावामध्ये वाहन म्हटलं जातं. नंतर साधनेच्या मार्गातून तुम्ही या भावांबद्दल जागरूक होता आणि मग जागरूकता साधत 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 साधक भावांपासून मुक्त होतो.
इथे सोडायचं काही नाहीये. मुळात धरलेलंच नाहीये तर सोडायचा विषयच. इथे कोणीच काही धरू शकत नाही, इथे कोणीच काही पकडू शकत नाही, इथे कोणीच काही या अस्तित्वाचा, यातील तत्वांचा, यातील घटकांचा, वस्तूंचा, व्यक्तींचा, पदार्थांचा मालक होऊ शकत नाही. जी भटकंती एक दिवस थांबणारच आहे, ती थांबलीच आहे म्हणून समजायला हरकत नाही. तुमच्या आतमध्ये काहीतरी वेगळं आहे या शब्दाला तत्वतः तसं मूल्य नाहीये. ज्याची तुम्हाला कल्पना नाहीये, ज्याचा तुम्हाला अंदाज नाहीये, ज्याचा तुम्हाला काही अनुभव नाहीये, सगळी ऐकीव माहिती आहे, त्याबद्दल मी कितीही बोललो, कितीही सांगितलं तरी ते व्यर्थ आहे. जो आपला अनुभव नसतो त्याबद्दल एखाद्याने कितीही सांगितलं तरी केवळ तुम्ही तुमच्या अनुभवाच्या माहितीच्या जुजबी आधारे कल्पना करू शकता. एक ठोस स्वतःची समजूत घालायची म्हणून तुमचं मन एक काहीतरी आरेखन करू शकतं, काहीतरी चित्र उभा करू शकतं, काहीतरी भाव करू शकतो, परंतु हाच तो भाव आहे का असं अजिबात नाही. ज्याचा अनुभवच नाही त्याबद्दल कसं काय तुम्ही काही इमॅजिनेशन उभं करणार, कल्पना उभी करणार, भाव उभी करणार, चित्र उभे करणार? Not possible, not true. आपल्याला नेहमी ज्याचा अनुभव असतो, ज्याचा भाव असतो, ज्याचा विचार असतो, ज्याची प्रचिती असते प्रत्यक्षात, त्याबद्दलच विचार, भाव, कल्पना आणि चित्र उभा करता येतं, माहिती घेता येतं, अनुभव घेता येतो, शब्द व्यक्त करता येतात, त्याबद्दलची जाणीव असते. जर आपल्याकडे काहीच नसेल तर आपण कसं करणार? म्हणून तुम्ही कल्पनेच्या जगात रमण्यात अध्यात्मात तरी अर्थ नसतो. अध्यात्मामध्ये अंदाजे अंदाजे काही करता येत नाही. आंतरिकतेच्या जगामध्ये अंदाजे अंदाजे काही गोळ्या मारता येत नाही. तिथे लागतो जो तिथे एन केन मार्गाने कसा का होईना पहिला जो पोहोचला त्यातून एक गुरुची परंपरा तयार झाली.
मग दुसरा पोहोचला. असं करत करत पोहोचणाऱ्यांनी मागच्यांना सांगितले की कसं पोहोचता येतं. जसं की एखाद्याला पाण्याचा स्रोत सापडला, तो इतरांना येऊन सांगतो, चला इथे ते पाणी आहे. मुंगीला जसं एखादा गोड पदार्थ सापडला, ती फिरत जाते, तिच्या मागून एक ट्रेल निघतो रासायनिक केमिकल, त्या ट्रेलला बरोबर बाकी मुंग्या फॉलो करत येतात, ती घेऊन येते त्यांना त्या ठिकाणी. मधमाशी देखील कुठे चांगलं उत्कृष्ट तिला मध भेटत असेल, फुलं भेटत असतील, तर इतर मधमाशांना जाऊन सांगते. विशिष्ट सांकेतिक भाषा नृत्य करत मधमाशी सांगते, खून करते आणि त्यांना घेऊन येते. असंच जेव्हा एखादी व्यक्ती पोहोचते तेव्हा त्या ठिकाणी कसं जायचं हे तिलाच माहित असतं, म्हणून ती इतरांना घेऊन जायला शिकवते. या प्रवासामध्ये तुमच्या ठिकाणी तत्परता असणं, ही आंतरिक इच्छा असणं, तळमळ असणं, अनुशासन असणं, संयम असणं, सातत्यपूर्ण प्रयत्न असणं हे अत्यंत गरजेचं आहे. जो साधक या मार्गावरती या दिशेने जातो त्याला नक्कीच काहीतरी वेगळं आणि विशेष भेटतं. बाहेर तुम्ही कितीही धावलात आणि कितीही अचीव केला, यातून फक्त तुमच्यामध्ये अहंकार निर्माण होईल. यातून फक्त तुम्हाला वाटेल की मला काय आवश्यकता नाही, मला गरज नाही, मला हे नाही, मला ते नाही, मला असं नाही, मला तसं नाही. परंतु खरंच समाधान तुम्हाला तिथे मिळणार नाही. करून बघा, या जगात आजपर्यंत तरी कुणाला भेटलेलं नाहीये. तुम्हाला वाटत असेल नाही नाही मी मिळू शकेल, मी करू शकेल, करून बघा, तुमचा अनुभव हाच पडता असेल.
SPG गुरुकुल, आत्मशांती, आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नती देणारी ध्यानयोग साधना. इथे तुमचा प्रत्यक्ष अनुभव हेच प्रमाण. शिबिर नोंदणी किंवा अधिक माहितीसाठी आमच्या spggurukul.in/contact या अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि आचार्य श्रींच्या सरळ स्पष्ट वाणीतील प्रवचनांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.